नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्व साधारण राहीत दोन हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत दोन हजार चारशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त धरत दोन हजार आठशे रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी धरायत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे नव्वद रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धर आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार चारशे रुपये दरेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद